इनड्राईव्हने अलीकडेच त्याच्या ड्रायव्हर ऑफ द मंथ मोहिमेच्या विजेत्यांची घोषणा केली. ड्रायव्हर्सना शक्य तितक्या जास्त राईड्स घेण्यास प्रोत्साहित करण्यासाठी आणि सर्वोत्तम कामगिरी करणारा ड्रायव्हरचा किताब मिळवण्यासाठी भारतातील चार शहरांमध्ये हे आयोजन करण्यात आले होते. InDrive Driver of the Month स्पर्धा दिल्ली, मुंबई, पुणे आणि कोलकाता येथे आयोजित करण्यात आली होती, जिथे कार, ऑटो रिक्षा आणि मोटो श्रेणींमध्ये 80,000हून अधिक चालक सहभागी झाले होते. जिंकण्यासाठी सहभागींनी स्पर्धेच्या लँडिंग पृष्ठावर स्वतःची नोंदणी करणे, पात्रतेचे निकष पूर्ण करणे आणि महिन्यात सर्वाधिक राईड्स घेणे आवश्यक होते. इनड्राईव्ह संघाने विजेत्यांची घोषणा केली, ज्यात दिल्ली एनसीआर, मुंबई, कोलकाता आणि पुणे येथील 170हून अधिक विजेत्यांचा समावेश आहे. Driver ऑफ द मंथ मोहिमेद्वारे आम्ही आमच्या ड्रायव्हर्सना अतिरिक्त मैल जाण्यासाठी आणि राईड हेलिंग सेवांमध्ये उत्कृष्टतेचे नवीन मानक स्थापित करण्यासाठी प्रेरित करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे, असे इन ड्राईव्हचे दक्षिण आशिया जीटीएम व्यवस्थापक अविक कर्माकर म्हणाले. आम्हाला आमच्या ड्रायव्हर भागीदारांकडून अप्रतिम प्रतिसाद मिळाला. आमची ड्रायव्हर नोंदणी 330%, सक्रिय ड्रायव्हरची टक्केवारी 419ने वाढली आणि ड्रायव्हर्सनी मोहिमेदरम्यान 300% अधिक राईड पूर्ण केल्या.
Yeah, my name is Sergey Kadrutsky. I'm a driver acquisition team leader for South Asia with InDrive. And this is one of a number of events of this kind that we run all around India currently. And it's just one way for us to not only incentivize drivers to take more rides, but also is a great way to say thank you to all the drivers for what they do, because we at InDrive understand that drivers are the backbone of this company, are the backbone of this economy, and it's thanks to the drivers that we can succeed in India. And so it's just one way to say thank you. Now, InDrive in 2024 sees India as one of the key markets, which means we are going full speed and we are going to bring more and more activities of this type. And so I should say that all drivers should stay online and try and take as many rides as possible, because any time those rides can turn into some really great prizes.
Okay, thank you.
जितेंद्र पगारे आहे. मी इनड्राईव्हमध्ये ड्रायव्हर ॲक्विजिशन स्पेशलिस्ट आहे. आज इनड्राईव्ह एक इंटरनॅशनल कंपनी आहे. ती भारताव्यतिरिक्त 48 देशांमध्ये काम करते आणि 700पेक्षा अधिक शहरांमध्ये काम करते. आम्ही काही महिन्यांपूर्वी एप्रिल महिन्यामध्ये पुणेमध्ये आमचं काम चालू केलं होतं आणि आता ड्रायव्हर ऑफ द मंथ हा कॅम्पेन आम्ही इथे भरवला होता, ज्यामध्ये जवळजवळ 22 ते 25 लोकांना आम्ही बक्षिसे वाटली आहेत, ज्याच्यामध्ये 2 बाईक आणि 22 मोबाईल आहेत. पूर्ण भारतामध्ये आम्ही 9पेक्षा जास्त बाईक आणि 170पेक्षा जास्त मोबाईल दिलेले आहेत. हा जो बक्षीस समारंभ आम्ही इव्हेंट आम्ही जो आणलेला आहे, त्याच्यामागे सर्व महत्त्वाचं कारण हे आहे की जे ड्रायव्हर्स आमच्यासोबत सुरुवातीपासून आमच्याशी निगडीत आहेत, आज त्यांच्यामुळे कंपनी खूप चांगल्या पद्धतीने ग्रो झालेली आहे आणि आम्ही अशीच अपेक्षा करतो की ड्रायव्हर लोकांनी चालवत राहावं आणि त्याच्यामुळे आपले जेवढे पॅसेंजर्स आहेत त्यांनासुद्धा खूप फायदा मिळणार आहे. जे काही आता सध्या मार्केटमध्ये भाडे आहे त्याला जर तुम्ही इनड्राईव्हमध्ये कम्पेअर कराल तर इनड्राईव्ह जे आहे पॅसेंजर्सना स्वतःचं भाडं ऑफर करण्याची एक नवीन मुभा देत आहे. त्यामुळे त्यांना स्वस्तात राईड्स मिळतात आणि आमचं जे फीज आहे ती पुण्यामध्ये काही नसल्यामुळे ड्रायव्हर्सचं अर्निंगसुद्धा खूप वाढलेलं आहे.